अपयशाचा जो सामना आहे तो करावा लागत असतो? तर योग्य मार्गदर्शनाच्या कमतरतेमुळे, योग्य मार्गदर्शनाच्या अभावामुळं आपल्याला अपयशाचा जो सामना आहे तो आपल्या जीवनामध्ये करावा लागत असतो. लक्ष द्या, ज्यावेळेला आपण पवित्र शास्त्र नीतिसूत्राचं पुस्तक 11वा अध्याय आणि वचन 14 आपण वाचतो ना, नीतिसूत्राचं पुस्तक 11वा अध्याय आणि वचन 14 ज्यावेळेस आपण वाचतो, त्या ठिकाणी बघा काय लिहिलेलं आहे वचन 14 मध्ये.
शहाणा मार्गदर्शक नसल्यामुळे लोकांचा अंधपात होतो, पण सुमंत्री बहुत असले म्हणजे कल्याण होते.
Very good. वचन आपल्याला स्पष्टपणे हे सांगत आहे की शहाणा मार्गदर्शक नसल्यामुळे आपल्या जीवनामध्ये अपयश येत असतं. शहाणा मार्गदर्शक हा आपल्या जीवनामध्ये नेहमी असावा अशासाठी की त्याने आपल्याला यश प्राप्त करून घेण्यासाठी काय केलं पाहिजे? शहाणपण शिकवलं पाहिजे. आणि पृथ्वीवर पवित्र आत्म्याशिवाय शहाणा मार्गदर्शक कोण आहे? लक्ष द्या. किंवा आपल्याकडं आपल्याला शहाणपणाचं मार्गदर्शन करल अशी गोष्ट आपल्याकडे कोणती आहे? तर ते आहे पवित्र शास्त्र. देवाचं वचन अतिशय स्पष्टपणे सांगतं की योग्य मार्गदर्शक हा नसल्या कारणामुळं आपल्याला आपल्या जीवनामध्ये अपयशाचा सामना जो आहे तो करावा लागत असतो. अपयशाचा सामना आपल्याला करावा लागत असतो. अनेक वेळा आपण पाहतो की देवाचं वचन सांगतं, जर मार्गदर्शक बहुत असतील, मार्गदर्शक बहुत असतील, लक्ष द्या, असे लोक तुम्ही तुमच्या आजूबाजूला ठेवा जे तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. आणि जे तुम्हाला मार्गदर्शन करतील ना, ते देवाच्या वचनातून करतील किंवा पवित्र आत्म्याच्या साह्याने करतील किंवा जे काही त्यांना त्यावेळेला तुमच्याकरता प्राप्त झालेलं आहे ते प्रामाणिकपणे करतील. अशा प्रकारचे मार्गदर्शक हे तुमच्या जवळ असणं फार गरजेचं आहे. का? कारण ते तुम्हाला यश प्राप्त करून घेण्याकरता मदत करत असतात. अपयश हे आपल्या जीवनामध्ये काय येतं माहिती का? कारण आपल्याला योग्य मार्गदर्शक नसतो, आपल्याला योग्य सल्ला देणारा व्यक्ती आपल्याकडे नसतो. लक्ष द्या, ज्यावेळेस आपण जुन्या करारामध्ये ज्यावेळेस आपण रहबाम बघतो ना, रहबामाने त्याचे जे काही वडिलांचे जे काही ज्येष्ठ सल्लागार आहे ना, त्यांचा सल्ला ऐकण्याऐवजी त्याच्या बरोबरचे जे काही तरुण मित्र आहे ना, त्यांचा त्याने सल्ला घेतला. आणि त्यामुळं काय झालं माहिती का, त्याचं जे राज्य आहे ना, त्या राज्यामध्ये दोन भाग झाले.
त्या राज्यामध्ये काय झालं माहिती का? दोन भाग झाले. लक्ष द्या, अनेक वेळा आपण हा कुणाचा सल्ला घेतला पाहिजे आणि कुणाचा सल्ला हा आपण नाकारला पाहिजे हे देखील आपल्याला निर्णय घेता आले पाहिजे. जो सल्ला आपल्याला यश प्राप्त करून देईल अशा प्रकारचा सल्ला आपण स्वीकारणं गरजेचं आहे. नाहीतर जो सल्ला आपल्याला यश प्राप्त करून देणार नाही असा जर सल्ला आपण स्वीकारला तर आपल्या जीवनामध्ये अपयशाचा सामना आपल्याला करावा लागेल. आणि हीच गोष्ट रहबामाच्या जीवनामध्ये घडलेली आपल्याला पाहायला भेटते. त्याने त्याच्या बरोबरचे जे मित्र आहे त्यांचा त्याने सल्ला घेतला आणि त्यामुळं त्याच्या राज्यामध्ये दोन भाग झाले. आणि लक्ष द्या, आपण पाहतो की अयोग्य सल्ला आणि मार्गदर्शन आपल्याला चुकीच्या निर्णयामध्ये काही करत का नेत असते. आणि म्हणून आपल्याला अयोग्य लोकांचे सल्ले नको आहे. आपल्याला अशा लोकांचे सल्ले हवे आहे जे आपल्याला यशापर्यंत पोहोचण्याकरता मार्गदर्शन करतील आणि मग आपल्या जीवनामध्ये अपयश येणार नाही. पुढचं.